श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, कंसानी आपले मित्र वसुदेव यांच्याशी आपल्या चुलत बहिणीचा देवकीचा विवाह केला. लग्नमंडपातून तिला सासरी वाटी लावत असताना ज्यावेळेला आकाशवाणी झाली की कंसा, या देवकीचा आठवा मुलगा तुला मारणार आहे, तुझा घात करणार आहे, त्यावेळेला घाबरलेला कंस देवकीला मारायला निघाला. वसुदेव मध्यस्थी झाले. कंसाला विनंती केल्या गेली, आम्ही तुझ्या कारागृहात राहायला तयार आहे, पण तू देवकीला मारू नको, मी तुला माझे सगळे अपत्य आणून अर्पण करीन. त्यावेळेला कंसाने ते मान्य केलं. दोघांनाही कारागृहामध्ये ठेवलं. तिथे देवकीला पहिला मुलगा झाला. त्या मुलाला पाहिलं त्यावेळेला देवकीला मोह आवरला नाही. त्यावेळेला वसुदेवांची स्वारी देवकीला सांगत होती, तू काळजी करू नको, प्रत्येकाचं प्रारब्ध हे प्रत्येकाच्या सोबत असतं. संचित प्रारब्ध क्रियमान हे प्रत्येकाला भोगावं लागतं. जेव्हा जीव देह सोडून जातो तेव्हा त्या कर्मांप्रमाणे त्याला स्वर्गवास किंवा नरकवास मिळतो. सत्कर्म केले असतील तर दिव्य देह मिळतो, नाहीतर मग यमयातना निश्चित आहेत. मग तिथे स्वर्गात किंवा नरकात भोग भोगून संपल्यानंतर पुन्हा नवीन देहात जाण्याची वेळ येते. त्यावेळेला लिंगदेहासहित तो जीव पुन्हा जन्माला येतो. त्यावेळेला त्याच्या साठवलेल्या पूर्वकर्मानुसार फलोन्मुख कर्मांची योजना परमेश्वर करतो. अर्थात शुभ अशुभ कर्म जीवाला नित्य चिकटलेली असतात. देवकी, प्रारब्ध कर्म भोगल्याशिवाय गत्यंतर नाही. आता जर का प्रायश्चित्त अनुष्ठान केले तर जीवाची फक्त चालू जन्मातील कर्मे नाश पावतील. देवकीने विचारलंच होतं की आपण तीर्थयात्रा, दानधर्म, तपश्चर्या हे सगळं करतो तर ते व्यर्थ आहे का? त्याचं उत्तर हे सांगतायत. ते म्हणतायत, देवकी, जेव्हा आपण प्रायश्चित्त घेतो, अनुष्ठान करतो, तेव्हा जीवाची फक्त चालू जन्मातील कर्म नाश पावतात. केलेलं कर्म, त्याचं फळ, कदाचित आम्ही दुष्कर्म केलं असेल तर प्रायश्चित्त घेतल्यावरती ते केलेलं कर्म, त्याचं निर्माण होणारं पाप त्या ठिकाणी जाळलं जाईल. पण संचित आणि प्रारब्ध कर्म मात्र भोगूनच संपवावे लागतात, कारण हे गतजन्मीचे आहे. इतर कोणत्याही उपायाने ती नष्ट होत नाही, त्याला भोगणं हाच भाग आहे. हे बघ देवी, हा मुलगा आपण कंसाला देऊन टाकू. का? कारण मी त्याला तसा शब्द दिलाय आणि तुला माहिती आहे की मी दिलेला शब्द हा माझ्यासाठी माझ्या प्राणापेक्षाही मोठा आहे. सत्यम संरक्षण देवी शुभमेव भविष्यती. तू काळजी करू नको. जर आपण सत्याच्या मार्गावर चाललोय तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच शुभ घटना घडतील. तू काळजी करू नको. तेव्हा आता हा बाळ आपण कंसाच्या स्वाधीन करू. हे पहा, ज्यामुळे अपकीर्ती होईल किंवा माझं वचन खोटं ठरल असं मी वागणार नाही. म्हणून सांगतो की हा बाळ आपण आता कंसाला अर्पण करून सत्याचं पालन करू. धर्म हाच जगातला एकमेव सार आहे. सर्व जीवांचं जगणं आणि मरणं हे सगळं दैवाधीन आहे. इहलोको गतो यस्मात् परलोक कुतस्ततः कर्तव्यं सुकृतं पुंभि सुखे दुःखे सती प्रिये. हे बघ, जे दैवाधीन आहे ते होणार आहे. ज्याचं सत्य नष्ट झालं त्याचं जीवन वाया गेलं समज. अगं, ज्या जीवनात सत्य नाही ते जीवन काय उपयोग आहे? अगं, जो इथे सुखी नाही तो परलोकात सुखी होईल का? नाही, नाही होणार. हे बघ, ज्याचं सत्य नष्ट झालंय त्याचं जीवन वाया गेलं. ज्याचं जीवनच वाया गेलं त्याच्या परलोकातील सुखाची तरी काय शाश्वती आहे? हे बघ, बालक माझ्याकडे देऊन टाक, ते मी कंसाच्या स्वाधीन करतो. सत्याचं पालन जर केलं तर आपलं कल्याण होईल. सुखात दुःखात नेहमी सत्कर्मच करीत राहिलं पाहिजे, सत्याचं पालन करत राहिलंच पाहिजे.
महर्षी व्यासांची स्वारी म्हणते, जन्मेजया इत्युक्तवती कांते सा देवकी शोकसंयुता. हे सगळं ऐकलं खरं, पण दुःखीत देवकी, स्वाभिमानी देवकी अधिक काही न बोलता थरथरत्या हाताने तो बाळ वसुदेवांजवळ दिला आणि देवकी म्हणाली, घ्या घ्या हा बालक. वसुदेवांची स्वारी त्या बाळाला घेऊन कंसाकडे जायला निघाली. राजा राजा, त्याला रस्त्यामध्ये जाताना पाहून ठिकठिकाणी लोक त्याची प्रशंसा करायला लागले. ते परस्परांना सांगू लागले की बघा ना, या सत्यवचनी वसुदेवाचं धैर्य केवढं आहे. आपलं वचन पाळण्याकरता हा आपला बाळ स्वतःच घेऊन कंसाकडे देण्यासाठी चाललाय. हा सत्यप्रिय असा वसुदेव आपल्या पुत्राला साक्षात मृत्यूच्या तोंडी देण्याकरता निघालाय. केवढं धैर्य आहे. खरोखरच याने जीवनाचे सार्थक केले. जणू हा दुसरा यमच आहे. अशा कंसाला हा पुत्र देतोय आणि यम म्हणजे धर्म आहे. महर्षी व्यास जन्मेजयाला म्हणतायत, राजा राजा, अशा तऱ्हेने आपापसात इथे चर्चा चालू. वसुदेव कंसाजवळ गेले. त्या नवजात बालकाला जेव्हा त्यांनी कंसाच्या हातात दिलं तेव्हा कंस सुद्धा आश्चर्याने थक्क झाला. काही क्षणानंतर हास्य करून कंस म्हणाला, भाऊजी भाऊजी, खरंच तुम्ही धन्य आहात. किती तुमचं वर्णन करावं, किती अहो तुम्ही सत्याचं पालन करताय, किती तुमचं धैर्य म्हणावं. या सगळ्या तुमच्या धैर्याला तुम्हाला खरंच माझा नमस्कार आहे. भाऊजी, खरं सांगू का, मम मृत्युर्न चायं वै गिरा प्रोक्तस्तु चाष्टमः न हंतव्यो मया कामं बालोयं यातु ते गृहम. भाऊजी, तुम्हाला खरं सांगू का, हे बघा, आकाशवाणीने सांगितलंय ना की तुमचा आठवा पुत्र माझा अंतक आहे, त्यामुळे या पुत्रापासून मला काही धोका नाही. अर्थात याला मारण्याचं मला काहीच कारण नाही, म्हणून तुम्ही ह्याला परत घेऊन जा. जेव्हा तुम्हाला आठवा पुत्र होईल तेव्हा तो पुत्र तुम्ही मला आणून द्या, म्हणजे झालं. राजा, असं सांगून कंसाने ते बाळ वसुदेवांच्या हातात परत दिलं आणि सांगितलं, त्या बाळाला घेऊन माझ्या बहिणीकडे सोपवा, माझ्या बहिणीला सुद्धा आनंद होईल. हे बाळ तिची तिला परत करा.
राजा राजा, कंसाने ते बाळ परत दिलं. वसुदेवांनी त्या बाळाला परत घेतलं. वसुदेवांची स्वारी कारागृहात परत आली. हातात ते बाळ पाहिलं, देवकीला किती आनंद झाला असेल. वसुदेवांनी घडलेला सगळा घटनाक्रम सांगितला. देवकी म्हणते, बघा मी तुम्हाला म्हणले होते माझा भाऊ असा नाही, माझा भाऊ असा नाही हो, माझा भाऊ खरंच चांगला आहे. तिने त्या बाळाला मांडीवर घेतलं, स्तनाला लावलं, घट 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 बाळ दूध प्यायला लागलं. काय त्या देवकी मातेला आनंद झाला हो. तो गेल्यानंतर कंस आपल्या मंत्र्यांना म्हणाला की आकाशवाणीच्या सांगण्यावरून देवकीचा आठवा पुत्र मला मारणार आहे, मग उगाच कशाला याला मारायचा, यात काय अर्थ आहे? पहिल्याच पुत्राला मारून पापाची जोडणी करण्याचं काहीही कारण नाही, असं त्याचं म्हणणं ऐकलं तेव्हा सगळे सभाजन कंसाची सुद्धा प्रशंसा करू लागले. राजा राजा, राजसभा विसर्जित करून कंस आपल्या महालात गेला. तेव्हा नारायण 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 देवर्षी नारद कंसाजवळ आले. कंसाने उठून नारदांचा सत्कार केला. नारदस्तंतदोवाच स्मितपूर्वमिदं वचः. कंस कंस महाभाग गतोहं हेमपर्वतम तत्र ब्रह्मादयो देवा मंत्रं चक्रुः समाहिताः देवक्यां वसुदेवस्य भार्यायां सुरसत्तमः.
कंसाजवळ देवर्षी नारद आले. नारदांना आलेलं पाहिलं, कंसाने त्यांचं पाद्यपूजन केलं. क्षेम कुशल विचारून नारदांना येण्याचं कारण कंसाने विचारलं. तेव्हा किंचित हसून देवर्षी नारद म्हणाले, वा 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 कंसा, अरे मी नुकतंच मेरू पर्वतावर जाऊन आलो रे. तिथे ब्रह्मदेवासह सगळे देव जमले होते. त्यांच्या चर्चेचा एकंदर विषय असा होता, तुला सांगतो. वसुदेवाची पत्नी देवकी हिच्या पोटी देवाधिदेव विष्णू परमात्म्यांची स्वारी कंसाचा वध करण्यासाठी जन्माला येणार आहे, असं मी तिथे ऐकलं. आता मी तुला असं विचारतोय, तू नीतिशास्त्र जाणतोस, मग यावेळी तू देवकीचा पुत्र न मारता का परत दिला रे? कंस म्हणाला, अष्टमंच हनेष्येहं मृत्युन्मे देवभाषितम. नारदा, अहो आकाशवाणी आठवा मुलगा माझा वैरी आहे. नारद म्हणाले, वा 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 वा, राजा, न जानासि नृपश्रेष्ठ राजनीतिं शुभाशुभां माया बलंच देवानां न त्वं वेत्सि वदामि कम. अरे काही खरं नाही तुझं. अरे तुला तुझं हित कळालं नाही, तुला राजकारणसुद्धा कळत नाही, राजनीतीही कळत नाही असं मला आता वाटायला लागलं. अरे या देवांचा कपटीपणा तुला अजून समजलेलाच नाही. शूराने कितीही क्षुद्र असला तरी तो शत्रू मारलाच पाहिजे. हां, कायम लक्षात ठेव, शत्रू अग्नी आणि रोग किंचित जरी ठेवला तरी तो पुन्हा विनाशाला कारणीभूत ठरतो. हे पूर्ण मुळासकटच संपवले पाहिजे. तुला माहिती नाही. अरे काय सांगू, तू त्याच्यावर दया करता कामा नये, यात तुझं कल्याण आहे. पण तुला आठवा पुत्र या शब्दातले मुख्य सारच समजले नाही. कोणत्याही पुत्रापासून मोजायला आरंभ केला तर प्रत्येकजण हा आठवाच असणार आहे. बघ ना मोजून. अरे 1 2 3 4 5 6 7 8. तू 2 पासनं मोजायला सुरुवात कर. 2 3 4 5 6 7 8 आणि 1 हा कितवा झाला? अरे तुला कळत नाही, तुला माहिती नाही. तू कोणत्याही पुत्रापासून मोजायला सुरुवात केला तर जो तू मुलगा सोडून देशील तो दुसरा सोडून दिला तरी तो आठवा, तो तिसरा सोडून दिला तरी तो आठवा. कारण चौथ्यापासून तू मोजायला सुरुवात कर ना, कोणता ना कोणता आठवा येणारच आहे. हां, शत्रूला कधीच सोडू नये. असं असतानाही तू हाती आलेला वसुदेवाचा पुत्र परत का देऊन टाकला? यामुळे तुझा मूर्खपणा उघड झालाय असं मला वाटतंय. अरे तू चूक केलीस, असो, तुझं प्रारब्ध तुझ्यासोबत. नारायण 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 नारायण. देवर्षी नारद तिथून निघून गेले. राजा एवढं ऐकलं आणि एका क्षणात कंसाची बुद्धी पालटली. पुढे कंसाने काय केलं राजा ते तुला सांगेन उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.